रोहा तालुक्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्यात. ॲडव्होकेट मयुरा मोरे यांनी शिंदे सेना सोडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये पुनर्प्रवेश केला. खासदार सुनील तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी यांच्यावर रोहा तालुक्याचा अभ्यास नसल्यामुळे तालुका प्रमुखांवरच अवलंबून असल्याचा आरोप मयुरा मोरे यांनी केला. तसेच पक्षप्रवेशानंतर केवळ आठ दिवसातच तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी त्रास देण्यास सुरुवात केली, अशीही नाराजी त्यांनी व्यक्त केली. नगरसेवक पदाचं तिकीट देण्याचं आश्वासन न पाळल्याने मी पुन्हा राष्ट्रवादीत परतल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मी ॲडव्होकेट आहे, मला शहर प्रमुख पद देण्यात आलं होतं, असे असूनसुद्धा मला बोलण्याची संधी नसेल तर मग हे पद कशासाठी, असा सवाल करत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब यांनी मला शिवसेना महिला रोहा शहर प्रमुख म्हणून नियुक्ती दिली. त्यानंतर साधारण हा महिन्याभराचा प्रवास माझा शिवसेनेसोबत होता. माझा जो पक्षप्रवेश झाला त्यावेळेला मला असं आश्वासन दिलं गेलं की तुला शहर प्रमुख पद आणि नगरपालिकेचं तिकीट या दोन आश्वासनांवर मला पक्षात घेण्यात आलं. पहिलं आश्वासन पूर्ण केलं. दुसरं आश्वासन पूर्ण करताना आमचे रोह्याचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे यांनी पक्षप्रवेश झाल्यानंतर आठ दिवसापासूनच मला प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली. त्याचं पहिलं कारण सगळ्यांना माहीत व्हायला पाहिजे ते म्हणजे आमची शिवसेनेची मीटिंग लावली गेली. त्याला मला एखादी गोष्ट जी असं वाटलं की नाही आपण तिथे मांडायला पाहिजे ती मांडली. आमची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं, आमच्या मीटिंगमध्ये महिलांनी बोलायची पद्धत नाहीये, तू आल्यामुळे ही पद्धत पडली. सगळ्यात पहिली मी एक इंडिपेंडंट महिला आहे, ॲडव्होकेट आहे आणि असं असताना शहर प्रमुख असताना जर का मला तिथे बोलायची संधी नसेल तर ती गोष्ट मला खटकली. ही गोष्ट मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवली. त्यानंतर त्यांनी त्यांना तशा सूचना दिल्या. त्यानंतर लगेच आपल्या निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्या त्यावेळेला सुद्धा दळवी साहेब असतील, गोगावले साहेब असतील यांनी तालुका प्रमुख यांना सांगितलं की तुमची कोर कमिटी होणं गरजेचं आहे. शहरातून आपण जेव्हा उमेदवार देतो तेव्हा कोर कमिटीच्या निदर्शनानुसारच ते व्हायला पाहिजे. परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी एकट्याने हा सगळा किल्ला लढवला, आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलं नाही. फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी रात्री दीड वाजता तालुका प्रमुखांनी मला कॉल केला आणि तुझी सीट तुला सोडावी लागेल का, तर फक्त बीजेपीला ती सीट द्यायची आहे. त्यानंतर साधारण चार वाजेपर्यंत ह्या सगळ्या वाटाघाटी सुरू होत्या. दळवी साहेबांनी शेवटी फॉर्म भरायच्या दिवशी त्यांना सांगितलं की काही झालं ते आपल्या शहर प्रमुख आहेत, त्यांना जर आपण तिकीट दिलं नाही तर पक्षाची बदनामी होईल, पक्षाचं नाव खराब होईल, तर त्यांना एबी फॉर्म दिला गेला पाहिजे.
त्यावेळेला त्यांनी मला एबी फॉर्म दिला, परंतु त्यानंतर सुद्धा तालुका प्रमुखांनी बीजेपी, शिवसेना यांच्याशी, उद्धव गट यांच्याशी वाटाघाटी सुरू ठेवल्या. ह्याच्यात कुठेही मला, आमच्या आमदारांना, आमचे मंत्री आहेत त्यांना कुणालाही विश्वासात घेतलं नाही. हे मला समजण्याचं कारण असं आहे की फॉर्म मागे घ्यायच्या आदल्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला आपण फॉर्म मागे घ्यायची तारीख होती, वीस तारखेला रात्री आमची सगळ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मंत्री साहेब असतील, आमदार साहेब असतील, मी होते आणि इतर बीजेपीची सगळी लोक होती. त्याला सुद्धा हा विषय चाललेला आणि जी वस्तुस्थिती आहे ती मी मंत्री साहेबांसमोर जेव्हा मांडली तेव्हा ते बोलले की ह्या गोष्टी तुम्ही मला आता सांगता, मला ह्याची कुठलीही कल्पना नव्हती. विषय आता असा आहे की शेवटी माझ्यावर नाईलाज माझ्या पक्षाने दबाव टाकला, दबाव टाकला. मंत्री महोदय आमचे गोगावले साहेब आहेत, त्यांनी त्यावेळेला पत्रकारांना एक बाईट दिली. त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की युतीसाठी आमच्या शहर प्रमुख त्याग करत आहेत. तालुका अध्यक्षांनी ती क्लिप सुद्धा बाहेर येऊन दिली नाही. म्हणजे हे एवढं दुर्दैव आहे. मला ह्याच्यातनं एकच सांगायचंय की माझ्यासारख्या सक्षम महिलेला फक्त ती नगरपालिकेत जाऊन बसेल आणि आपल्या अस्तित्वाला धोका निर्माण होईल, तालुका अध्यक्षाला जे काही धोके दिसत होते की ही सक्षमपणे पुढे गेली तर काय होईल, म्हणून त्यांनी हर एक प्रकारे प्रयत्न करून वरिष्ठांना अंधारात ठेवून माझा पत्ता कट केलेला आहे. मी म्हणजे अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी आमदारांना, मंत्र्यांना सांगून माझ्यावर दबाव ठेवून मला हा फॉर्म मागे घ्यायला लावलेला आहे. ह्याच्यामध्ये मला अजून एकच सांगायचंय, तटकरे साहेब आहेत, अनिकेत भाई असतील, अदिती ताई असतील, हे सगळे लोकल आहेत. आमचे जे आमदार आहेत दळवी साहेब किंवा मंत्री गोगावले साहेब यांना रोह्याचा अभ्यास तेवढा नाही, म्हणजे नक्कीच ते फार मोठे आहेत, मी लहान तोंडी मोठा घास घेणे जरी चुकीचं असलं तरी ही वस्तुस्थिती लपून राहू शकत नाही की रोह्याचा अभ्यास त्यांचा तेवढा नसल्यामुळे ते तालुका प्रमुखावर कायम अवलंबून असायचे. आणि मी नव्यानेच पक्षात आल्यामुळे मी जे काय सांगेन नक्कीच ते माझ्याकडनं आढावा घ्यायचे, पण तालुका प्रमुख वेगळ्या प्रकारे त्यांना माहिती द्यायचे. आणि म्हणून आज शिवसेना पक्षाचं तर मोठं नुकसान झालेलंच आहे, पण मी नक्कीच म्हणेन ईश्वराची कुठेतरी इच्छा होती की आमचं नातं अबाधित राहावं आणि म्हणून तालुका प्रमुखाला ती सुबुद्धी झाली. मी आता दुर्बुद्धी म्हणणार नाही, कारण मी आता अशा ठिकाणी बसलेले आहे की माझ्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण आहे. नक्कीच साहेब, मला अजून एक गोष्ट अशी सांगायची आहे, तुम्हाला सोडल्यानंतर वाईट तर वाटत होतं, माझ्या आईने मला स्पष्ट सांगितलेलं साहेबांना सोडायचं नाही, पण कुठेतरी आपण एक वेगळ्या दिशेने एक करिअर तयार करू या हिशोबाने गेले. महिनाभर तिथे मी बघितलं, एक तर स्त्री म्हणून, महिला म्हणून तिथे अस्तित्व मला तालुका प्रमुखांनी शून्य दिलं. मी आमच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल आता काही बोलणार नाही, एवढंच बोलेन त्यांना इथला अभ्यास नाहीये आणि त्यांच्यामुळे त्यांच्या हातून ह्या घटना गोष्टी झालेल्या आहेत.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.